नमस्कार. तर आपल्याकडे गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. लवकरच गणपती बाप्पा आपल्याकडे येत आहेत आणि गणपती बाप्पाच्या स्वागताची प्रत्येकाची जल्लोषात तयारी असेल. तर गणपती बाप्पा कधी येत आहेत? तर बघा, गणपती बाप्पा हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला येत असतात. म्हणजेच श्री गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. तर यंदा 2025मध्ये 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. आणि गणपती बाप्पा आपल्याकडे 10 दिवस असतात, तर कोणाकडे 7 दिवस, 5 दिवस, पण आपल्याकडे सार्वजनिक गणपती हे 10 दिवस असतात. तर आपले गणपती बाप्पांचं विसर्जन हे अनंत चतुर्दशीला म्हणजे 6 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. तर या काळामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झाल्यापासून म्हणजेच गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत या ज्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण जर काही छोट्या मोठ्या गोष्टींचं जर काही पालन केलं किंवा काही चुका जर आपण कटाक्षाने टाळल्या तर नक्कीच गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती नेहमी अखंड राहत असते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि आनंद नांदत असतो. तर गणपती बाप्पा हे बघा बुद्धीचे दैवत आपण मानले जातो आणि गणपती बाप्पा आपल्याकडे जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण त्यांची पूजा अर्चा करत असतो आणि अगदी आपण मनोभावे करत असतो आणि खूप जल्लोषात आपण त्यांची तयारी स्वागताची करत असतो आणि तो सोहळा आपण अगदी आनंदाने पार पाडत असतो. पण यामध्ये आपल्या हातून कळत न कळत काही चुका होतात, काही गोष्टी घडतात, तर त्या कुठल्या आहेत किंवा आपण कुठल्या गोष्टी कटाक्षाने टाळावेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पांचं आगमन आपण अगदी श्रद्धापूर्वक करत असतो आणि त्यांची पूजा अर्चासुद्धा अगदी आपण मनोभावे करत असतो. पण हा व्हिडिओ मी फक्त तुमच्यासाठी बनवला आहे की गणपती बाप्पांच्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावा एवढीच माझी अपेक्षा आहे. तर हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर हा व्हिडिओ अगदी तुम्ही शेवटपर्यंत पहा. गणपती बाप्पा तुमची सर्व इच्छा आणि मनोकामना त्वरित पूर्ण करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण सुरुवात करूया गणपती बाप्पांच्या मूर्तीपासून. जर गणपती बाप्पाची आपण मूर्ती आणतोय तर बघा आजकाल बाजारामध्ये अनेक प्रकारच्या मूर्ती तुम्हाला मिळतात, पण आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने किंवा जे रीतिरिवाज आहे किंवा शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण गणपती बाप्पांची मूर्ती कशी घ्यायची असते, तर गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला मातीची घ्यायची आहे आणि ही आपल्याला मूर्ती आपण अनंत चतुर्दशीला विसर्जित करत असतो. तर सर्वात अगोदर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला मूर्ती ही मातीचीच घ्यायची आहे आणि त्याचबरोबर जी आपण गणपती बाप्पांची मूर्तीची जी सोंड आहे ती सोंड कुठल्या दिशेला आहे, उजव्या की डाव्या, हे सुद्धा पाहून घ्यायचं आहे.
मूर्ती खरेदी करताना मातीची खरेदी करायची आहे, त्याचबरोबर डाव्या बाजूला सोंड असलेली गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. बघा, जर तुम्ही उजव्या बाजूची जर सोंड असलेली मूर्ती घेत असाल, उजव्या बाजूला सोंड आहे अशी मूर्ती घेत असाल तर ही मूर्ती काही विशेष पूजापाठ केल्याशिवाय आपण घरामध्ये ठेवू शकत नाही किंवा विशेष विधीमध्ये ही अशी मूर्ती वापरली जाते. त्यामुळे आपल्याला आपला गणपती आगमन करणं, गणपती बाप्पाची आपण स्थापना करणार आहे, त्या स्थापनेमध्ये आपल्याला 10 दिवसांच्या गणपती बाप्पांसाठी आपल्याला डाव्या बाजूला सोंड असलेली गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे. त्याचबरोबर ती मूर्ती घरी आणताना आपल्याला काय विशेष काळजी घ्यायची आहे म्हणजे बघा, आपण मूर्ती घरी घेतली तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपण एक रुमाल झाकायचा आहे, नवीन रुमाल झाकायचा आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घरी झाकून आणायची आहे. आपल्याला उघडी मूर्ती घरी आणायची नाही. आपल्याला मूर्ती नवीन कपडा असलेली म्हणजे नवीन कपडा, रुमाल घ्या किंवा नवीन कपडा घ्या आणि ते मूर्ती आपल्याला झाकूनच घरामध्ये आणायची आहे. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची मूर्ती घरामध्ये आणत असतो त्यावेळी आपण अगदी जल्लोषामध्ये वाजत गाजत गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घरामध्ये आणायची आहे. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत ते खूप महत्त्वाचा आपला विषय आहे. म्हणजे ती अगदी तिथल्या काही चुका आहेत त्या स्थापना करताना ज्या काही आपल्याकडून छोट्या मोठ्या चुका होतात त्या आपल्याला टाळायच्या आहेत. तर त्या कोणत्या, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांचे मूर्तीची स्थापना करताना तुम्हाला योग्य दिशेला स्थापना करणं महत्त्वाचं असतं. तर त्यातील दिशा, योग्य दिशा कुठली, पूर्व किंवा पश्चिमेला तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीचा स्थापना करू शकता. पण त्याचबरोबर जर तुमचा किचन असेल, किचन घरातील जागा किचनमधील बघा किचन शेजारी असेल तर तिथे करणं का तुम्ही टाळा. त्याचबरोबर तुमचं बाथरूम टॉयलेट असेल तर त्या आसपास किंवा त्या भिंतीला त्या याच्यामध्ये जर बाथरूम टॉयलेट येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करणं टाळा. दुसऱ्या ठिकाणी तुम्ही टाळा. फक्त दिशा तुमची ही पूर्व आणि पश्चिम असावी. त्याचबरोबर पूजा करताना आता पुढे काय करायचं, तर पूजा कशी करायची ते सुद्धा आपण पाहूयात. ज्यावेळेस तुम्ही बाप्पांची मूर्ती घरामध्ये घेऊन येता तिथंच तुमची सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे की काही लोक बाप्पांची मूर्ती खाली ठेवतात. तर घरात घेऊन आल्यावरती बाप्पांची मूर्ती तुम्हाला चुकूनही खाली ठेवायची नाही. त्या मूर्तीचा जमिनीला स्पर्श होऊन द्यायचा नाही. तर ती मूर्ती तुम्हाला लाकडी पाटावर किंवा चौरंगावर, शक्यतो लाकडी पाट किंवा चौरंग असावा, त्यावरती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तर त्या अगोदर ती तुम्ही पूजेची पूर्ण तयारी केली असेल तर पूजेच्या ठिकाणी तुम्ही रांगोळी काढायची आहे.
आणि नेहमी जेव्हा गणपती बाप्पांना तुम्ही घरी आणण्यासाठी जाता त्यावेळेस जाताना पूर्ण तुम्ही डेकोरेशन करून जा, म्हणजे आल्यावरती फक्त तुम्हाला बाप्पांची स्थापना करता येईल. तर पूजेचा पाट ठेवायचा आहे, त्या साईडनं रांगोळी काढायची आहे आणि त्यावर एक सुंदर असं कपडा अंतरायचा आहे, नवीन कपडा असावा आणि त्यावरती तुम्हाला पाण्याने भरलेला एक कलश ठेवायचा आहे, शंख, घंटा आणि एक अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून मोदक, लाडू आणि काहीतरी मिठाई जी काही असेल ती तुम्हाला घेऊन यायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाप्पांची स्थापना करताना पुढे समोर आरसा नसावा, म्हणजे बाप्पांची मूर्ती आरशामध्ये दिसेल असा आरसा नसावा. जर तसा आरसा असेल तर तुम्ही नक्कीच तो तेथील आरसा हटवावा, म्हणजे काढून टाकावा. त्याचबरोबर तुम्हाला रोजच्या रोज गणपती बाप्पांची आरती सकाळ संध्याकाळी करायची आहे आणि त्यांना नैवेद्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोज काही ना काही तर मिठाई हवी, फळे, मोदक, लाडू. तुम्ही रोज वेगवेगळे प्रकारचे जर मोदक ठेवले तरी चालेल. त्याचबरोबर जानवे, पत्री, दुर्वा, फुले, हार, धूप, दीप इत्यादी आवश्यक साहित्य तुम्हाला रोज तयार ठेवायचं आहे. आणि रोज प्रातःकाल स्नान करून स्वच्छ शुचिर्भूत होऊन पूजा तुम्हाला म्हणजे पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आणि गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू जर तुम्ही गणपती बाप्पांना ठेवल्या तरी चालतात. त्याचबरोबर बाप्पांची जी मूर्ती आहे ती मूर्ती तुम्हाला बसलेल्या अवस्थेत असावी आणि मूर्ती अगदी गणपती बाप्पांचा जो चेहरा आहे तो अगदी हसतमुख आणि असावा आणि तो प्रसन्न वाटावा. जर तुम्ही मनोभावे गणपती बाप्पांची 10 दिवस पूजा अर्चा केली तर नक्कीच गणपती बाप्पा प्रसन्न आपल्याला होतात. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि आनंद नांदत असतो. आणि जे जोडपं जर घरातील गणपती बाप्पांची पूजा करणार असेल तर त्या जोडप्यांना शक्यतो तेवढ्या 10 दिवस तरी आपल्या घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं. त्याचबरोबर जर तुम्ही कांदा लसूण खात असेल तर त्याचंही जर वर्ज्य केलं तर अतिउत्तम आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही काही छोट्या मोठ्या गोष्टींचं जर पालन केलं आणि गणपती बाप्पांची जर हा सोहळा आहे 10 दिवसांचा तो जर तुम्ही अगदी आनंदाने पार पडला तर नक्कीच गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती अखंड बरसत असते. त्यामुळे तुम्ही काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील तर यावर्षी नक्की त्यामध्ये तुम्ही बदल करा किंवा काही नवीन ॲड करा आणि गणपती बाप्पांचं छान थाटामाटात आगमन करा आणि 10 दिवस हा सोहळा नक्की आनंदात साजरा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही माहिती दिली असेल ती तुम्हाला आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत हा गणपती बाप्पांचा सोहळा एन्जॉय करा आणि गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करो ही गणपती बाप्पाचरणी प्रार्थना.